चंदी आली आणि घराचा नूरच बदलला. आयुष्यावर इतकं प्रेम करणारी, क्षणाक्षणाचा पुरेपूर आस्वाद घेणारी, सतत नव्याच्या ध्यासात असणारी, अगदी संपूर्ण एक्स्ट्रोवर्ट चंदी. आधीचाच हसरा स्वभाव आणि आता तर ती अमेरिकेतल्या मुक्त स्वतंत्र समाजात. तिच्या मूळच्या अस्मितेला आणखी नवे नवे धुमारे फुटले तर त्यात काय नवल. भेट झाल्या क्षणापासून ती माझ्याशी अत्यंत मोकळेपणाने वागत होती आणि म्हणूनच मी तिला सूचना करण्याचं धारिष्ट दाखवलं. चंदे, एक सांगितलंस तर रागवायची नाहीस ना? सांगून तर बघ, ती हसत म्हणाली. मग आपोआपच समजेल. मला असं सुचवायचं होतं की निदान घरात तरी तू पारंपरिक पोशाखात वावरत जा. मामी जराशा जुन्या विचारांच्या आहेत, पण तुला प्रत्यक्ष काही सांगण्याची त्यांची हिंमत व्हायची नाही. पारंपरिक वेश म्हणजे काय? आपली नेहमीचीच पाचवारी साडी आणि ब्लाऊज. निदान एकदा तरी तसे कपडे कर ना. मामींची कळी कशी खुलेल पाहशीलच. चंदी जरा गंभीर झाली होती. श्री, त्यांच्या मूड्सना तू इतकं जपतोस? त्यात काय गैर आहे? इथे मामा मामींनी मला अगदी आईवडिलांसारखी माया दिली आहे. आणि आणखी एक आहे, मेघनाद आणि तू परदेशी गेल्यापासून त्या अगदी विलक्षण हळव्या झाल्यात. मी म्हणतो आठवडा दिवसांचा तर प्रश्न आहे, तेवढं त्यांच्यासाठी तुला करता येण्यासारखं नाहीये का? श्री, तुझी सूचना मी आउट ऑफ हँड नाकारणार नाहीये. तुझा हेतू चांगला आहे, यू आर ऑनेस्ट, पाहते. पण संध्याकाळी ती साडीत आली तेव्हा मामी तर तिच्याकडे पाहतच राहिल्या. माझ्याकडे एक नजर टाकत चंदाने डोळे मिचकले. खालच्या मजल्यावरच्या रिकाम्या 3 खोल्या चंदी वापरत होती. तिच्या अनेक मैत्रिणी होत्या. त्यांचा तिच्याभोवती गराडा पडलेला असायचा. मीही दिवसभर माझ्या कामात अडकलेला. रात्रीच्या जेवणाच्या वेळीच आमची गाठ पडायची. 3-4 दिवसानंतर माझ्या ध्यानात आलं की चंदी काहीतरी कारणाने व्यग्र झालेली दिसतेय, डिस्टर्ब झालीय. अर्थात प्रत्येकाचे काही काही व्यक्तिगत प्रश्न असतात. सर्वजण सदा सर्व काळ सुखी समाधानी असू शकत नाही. त्या संध्याकाळी जेवण संपत आल्यावर चंदी अचानकपणे म्हणाली, श्री, मी येताना नवीन नवीन पिक्चर्सच्या खूप साऱ्या DVD आणल्यात. आई बाबा, तुम्हाला इंग्लिश चित्रपटात काहीही स्वारस्य नाही, मला माहिती आहे. श्री आणि मी माझ्या लॅपटॉपवर त्या DVD पाहू का? अगं मग खुशाल पहा की, त्यात अगदी एवढं विचारण्यासारखं काय आहे? नाही, तसं नाही, दिवसभर त्याला वेळ नसतो आणि 9-9:30 पर्यंत घरच्या टीव्हीवर तुम्ही दोघं सिरियली पाहत असता. चंदे, सरळ सरळ काय ते सांग बरं, मामा शेवटी म्हणाले. आपल्या मधल्या खोलीत आम्ही बसलो तर चालेल का? मधल्या खोलीत बसा, नाहीतर अंगणात बसा, नाहीतर गच्चीवर बसा. आम्हाला ते सिनेमे आवडत नाहीत हे मात्र खरं. फक्त श्रीलाच विचार एकदा, त्याला रात्री उशिरापर्यंत जागं राहणं जमणार आहे का? श्री, चंदीने माझ्याकडून वळून विचारलं. एव्हाना माझ्या ध्यानात आलं होतं की ते DVD पाहणं ही एक सबब आहे. चंदीच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय. हे पहा, ती म्हणते ना, मी पाहतो, मी हसत हसत म्हणालो. पेंगायला लागलो तर ती समजेल काय समजायचं ते. 8:30च्या सुमारास आम्ही दोघं त्या मधल्या खोलीत आलो होतो. चंदीने लॅपटॉपवर DVD सुरू केला होता, पण अर्थात आमचं दोघांचंही तिकडे लक्ष नव्हतं. हलणारी चित्र आणि आवाजाची गुणगुण. चंदे, मी बोलायला लागलो. एक हात वर करून तिने मला गप्प केलं. जरा थांब श्री, तुला एवढ्यात मी काहीतरी दाखवणार आहे. म्हणजे दिसलं तर. काय दाखवणार आहेस आणि काय दिसलं तर? मला तर काहीच समजत नाहीये. मलाही समजत नाहीये ना, म्हणून तर तुला इथे आणलंय. पण काही न बोलता तिने फक्त हात वर केला. आम्ही दोघं लॅपटॉपच्या पडद्याकडे पाहत बसून राहिलो. बरोबर 9 वाजता चंदी उठली आणि मला म्हणाली, चल. काहीच न बोलता मी तिच्या मागोमाग खोलीतून बाहेरच्या बाल्कनीत गेलो. ती उजवीकडे वळली आणि बाल्कनी जिथून वळून मागे जात होती त्या वळणावर उभी राहिली. मी काही बोलणार तेवढ्यात तोंडावर बोट ठेवून तीच म्हणाली, श, फक्त पहा. जर काही झालं तर फक्त पहा. ती विलक्षण गंभीर झाली होती. कोणत्या तरी तणावाखाली होती आणि तिचा मूड संसर्गजन्य होता. आम्ही उभे होतो ती जागा जराशी अंधारातलीच होती आणि बाल्कनीचा पुढचा भाग तर अगदीच अंधारलेला होता. तिकडेच चंदी एकटक पाहत होती आणि मग एकदम तिने माझा डावा हात घट्ट धरला. ते पहा, ती अगदी हलक्या आवाजात म्हणाली. पण तिने मला सांगायची जरुरीच नव्हती. मलाही ते दिसलं होतं. ते किंवा तो. बाल्कनीच्या त्या टोकाकडून तो आमच्या दिशेने येत होता. मान किंचित खाली वळलेली, दोन्ही हात मागे गेलेले.
जसजसा तो जवळ यायला लागला तसतशी त्याच्यात स्पष्टता यायला लागली. अंगात बाहीचा पांढरा शर्ट, खाली दोन काचाचं धोतर, पावलं सावकाश सावकाश पडत होती. आम्ही कठड्याला अगदी खेटून उभे होतो. आमच्या समोरून फूटभरावरून तो गेला, पण त्याला आमच्या अस्तित्वाची काही जाणही नसावीशी वाटत होती. बाल्कनीतून सरळ चालत चालत तो अगदी शेवटपर्यंत गेला. जरासा थांबला, मग वळला आणि आमच्या दिशेने पुन्हा चालत यायला लागला. पण तीच ती विचारमग्न अवस्था. पण आता त्याच्यावर चांगला प्रकाश पडत होता. त्याचा किंचित उभट चेहरा, गौरवर्ण, मागे वळवलेले केस, मोठं कपाळ, किंचित पातळ नाक, जराशी अरुंद जिवाणी, सगळं अगदी स्पष्ट दिसत होतं. आमची यत्किंचितही दखल न घेता तो परत पुढे गेला, वळला, बाल्कनीच्या त्या अंधारलेल्या भागातून चालत राहिला आणि मध्येच एकदम दिसेनासा झाला. एखाद्या निशब्द स्फोटासारखा क्षण. आवाज झाला नव्हता, लखलखाट झाला नव्हता, पण शरीराला केवढा मोठा धक्का बसला होता. पाहिलं श्री? हो पाहिलं. हेच दाखवायचं होतं मला तुला. पण चंदे, हा काय प्रकार आहे? मी कसं सांगू, मलाच काही समजत नाहीये. चल आत जाऊ, मला तर थंडीच वाजायला लागली. माझ्याही शरीरावर शहारे आले होते. जे काही दिसलं होतं त्यातला अनैसर्गिकपणा अंगावर काटा आणणाराच होता. आम्ही दोघं आत आलो. मागे मी दार बंद करून त्याला कडी घातली. काल आणि परवा दोन्ही रात्री याच वेळेस मला तो दिसला. चंदी खुर्चीत बसता बसता म्हणाली. 11-11:30च्या आधी मी कधीच झोपत नाही. इथेच खिडकीपाशी काहीतरी वाचत होते. एकदम समोर हलचल दिसली. पुस्तक खाली ठेवून खिडकी बाहेर पाहत बसले. परत बाहेर कोणीतरी दिसलं. तशीच घाईघाईने बाहेर आले. बाल्कनीत कोणीतरी उजवीकडे वळताना दिसलं. तिकडच्या बाजूस जरासा अंधारच आहे नाही का? तिकडे पाहायला जाण्याआधी जरा वेळ घुटमळलेच. मग स्वतःचा असा राग आला, माझ्या स्वतःच्या घरात अशी घाबरून बसणार? तशीच घाईघाईने पुढे जाऊन पाहिलं तर बाल्कनी रिकामी. अगदी पुढे जाऊन खाली वाकून पाहिलं, अर्थात खाली कोणीच नव्हतं. बाल्कनीला शिडी दोरी असं काहीच नव्हतं. अंगण 15 फूट तरी खाली असणार. अशी उडी मारण्याचं साहस कोण करणार? तशीच परत आले. पण वाचनावरचं लक्ष उडालं होतं. सारखा सारखा हाच विचार समोर येत होता. आता झाला हा काय प्रकार होता? पण मी त्याबद्दल कोणाशीच बोलले नाही, कारण माझी स्वतःचीच खात्री नव्हती ना.
का कोणास ठाऊक, पण काल रात्री त्याच वेळी मी इथं थांबले होते. वाटत होतं एकदा परीक्षा घ्यावी आणि मग तसाच अनुभव परत आला तर त्याचं अनालिसिस करावं. पण बरोबर त्याच वेळी मला तो दिसला. मी तयारच होते. तो पुन्हा उजवीकडे जाताना दिसताच मी लगोलग आले, त्याच्या मागोमाग निघाले. तो वळून उजवीकडे जाताच मीही तिथपर्यंत आले आणि श्री तो बाल्कनीच्या शेवटापर्यंत पोहोचला आणि एकदम दिसेनासा झाला, हवेत विरघळल्यासारखा. मी अगदी तिथपर्यंत जाऊन पोहोचले, पण तिथे काय होतं? काही नाही. असा अनुभव मला तरी यापूर्वी कधीच आलेला नाहीये आणि मला वाटत नाही कोणालाही आलेला असेल. ही काय साधी घटना आहे? तुम्ही तुमच्या डोळ्यांनी एखादा माणूस पाहत असता आणि तो तुमच्या डोळ्यांदेखत गडप होतो, याला काय स्पष्टीकरण देणार? अगदी ठरवलं होतं, पुन्हा दिसलं तर अनालिसिस करायचं, पण मला त्यातली काय माहिती होती. आणि आज परत तिसऱ्या खेपेस, मी म्हणालो. हो, तिसऱ्या खेपेस, कारण माझा माझ्यावर स्वतःवर 100% भरोसा राहिलाच नव्हता. खरं का खोटं काहीच समजत नव्हतं. तेव्हा ठरवलं आणखी कोणाला तरी हे दाखवायला हवं. आणखी कोणाला दिसलं तर निदान त्याला बाह्यसृष्टीत तरी सत्यता येईल. तो माझ्या एकटीचा सब्जेक्टिव्ह अनुभव राहणार नाही. आताशी स्वतःच ते पाहिलंयस, आता काय? अशा घटनेला काही रॅशनल, तर्कशुद्ध असं स्पष्टीकरणच असू शकत नाही, नाही का? मी म्हणालो. पण असा अनुभव आलेले आपण काही पाहिलेलेच नाही श्री. म्हणजे काय? म्हणजे असं, काल रात्री जेव्हा मला त्यातला अनैसर्गिकपणा जाणवला तेव्हाच मनाशी ठरवलं आपल्याला आणखी माहिती हवी आहे. पण ती कशी मिळणार? अरे इंटरनेट, सगळ्यात सोपी गोष्ट. जगभरातलं सर्व ज्ञानाचं भांडार तुमच्यासाठी खुलं आहे. एक क्लिक आणि भांडार खोललंच. चंदे, ते कम्प्युटरच्या बाबतीत मी जरा अडाणीच आहे बघ. अरे ही सर्च इंजिन, कितीतरी साईट उपलब्ध आहेत. घोस्ट, होस्टिंग्स, रेव्हेनंट्स, विजिलंट्स, सगळे असलेच प्रकार. मग काय, तेच तर तुला सांगते. अनेकांना असे चमत्कारिक अनुभव आलेले आहेत आणि अनेकांनी आपापल्या परीने त्यांच्या स्पष्टीकरणाचे प्रयत्नही केले आहेत. थांब. चंदी उठून आतल्या खोलीत गेली आणि एक लहानशी वही घेऊन बाहेर आली. आणखीही काही प्रकारांची वर्णनं आहेत. बापरे!
अरे श्री, सर्वच काही खरं असतं असं नाही. अनेक प्रसंगांनी यांचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला असतो. एफिजी म्हणजे सैतानाने आपल्या क्रूर पापी वासनेसाठी धारण केलेलं एखादं मायावी मानवी रूप. आयडोलॉन म्हणजे चेटक्या किंवा मांत्रिक यांनी काही खास हेतूसाठी निर्माण केलेली मानवी प्रतिकृती. डोपेलगँगर म्हणजे एखाद्याचं हुबेहूब रूप धारण करून वावरणारी एक विकृत शक्ती. रेव्हेनंट्स म्हणजे सुडाच्या हेतूने पृथ्वीवर परत अवतीर्ण झालेले मृत आत्मे. घोस्ट्स म्हणजे एखादी अतृप्त इच्छा राहिल्याने जन्म घालवलेल्या जागेच्या आसपास घोटाळणारे मृत आत्मे. आणि व्हिजिटेशन म्हणजे एखादी धोक्याची सूचना देण्यासाठी कोणा नातलगासमोर आलेली मृत व्यक्ती. चंदे, हे सगळंच किती भयंकर आहे, नाही का? अरे कुणी असा एखादा तर्क लढवला की तो लगेच खरा ठरतो असं नाही काही. वहीतली एक दोन पानं उलटून ती वही पाहत पुन्हा बोलायला लागली. अगदी रॅशनल लोकांनाही कधी कधी असे अनुभव आलेले आहेत, पण त्यांनी आपापल्या परीने त्याच्यासाठी एक शास्त्रीय उपपत्ती तयार केली आहे. त्याला ते टाइम स्लाइड किंवा टाइम स्किप म्हणतात. म्हणजे प्रत्यक्षात कित्येक वर्षे किंवा दशके दूर असणारा क्षण काही काळासाठी एकत्र येतात. पण ते कसं शक्य आहे? अशक्य नाही, हे बघ तुला दाखवतोय. तिने वहीतला शेवटचा कागद फाडून काढला. पेनाने त्यावर दोन टिंब काढली. श्री, समज हे दोन क्षण आहेत आणि एकमेकांपासून खूप दूर आहेत. त्यांच्यात काळाची किती अंतर आहेत याला महत्व नाही. आता पहा, त्या दोन बिंदूंच्या मध्यावर तिने कागदाला एक घडी घातली आणि अर्थात ते दोन बिंदू एकमेकांना स्पर्शले. ही कागदाला घडी घातली आहे ना, त्यांच्या मते काळाला जर अशी एखादी घडी किंवा सुरकुती पडली तर अनेक वर्षे अंतर असलेले क्षण एकत्र येऊ शकतात. मग भूतकाळातली एखादी घटना तुमच्या समोर घडू शकते. एक तर मान्यच करायला हवं होतं. त्याचा पोशाख खूप खूप जुन्या पद्धतीचा होता. बटनांचे फुल स्लीव्ह शर्ट आणि धोतर. निदान शहरातून तरी गेली 50 वर्षे बाद झालेला हा वेश. मग मला आणखी एक गोष्ट आठवली. त्याच्या हालचालीचा काहीही आवाज आला नव्हता, म्हणून मी त्याच्या पायांकडे पाहिलं. त्याचे पाय अनवाणी होते. याचा अर्थ एकच होऊ शकत होता, तो त्यावेळी या वाड्यातच राहत असणार. मामा म्हणालेच होते, त्यांच्या आजोबांच्या वेळी घरात दूरचे नातेवाईक आणि पाहुणे रावणे यांची खूप गजबज असायची. चंदीच्या त्या विलक्षण शब्दांना हा एक अप्रत्यक्ष पुरावाच होता.
मला कारण माहीत नाही, पण त्या क्षणी तरी मनातले हे विचार मोठ्याने बोलून दाखवले नाहीत. तेव्हाच जर हे बोललो असतो तर पुढे ज्या घटना घडल्या त्यात काही फरक पडला असता का? मला सांगता नाही येत. अमुक केलं असतं, तमुक केलं असतं, अपराध किंवा चूक स्वतःकडेच घेण्याचा एक प्रकार नाही का? चंदीचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. ती पुढचा कागद वाचत होती. यावरही एकाची टिप्पणी आहे बरं का श्री. त्याने मनातल्या शंका किंवा भीती नोंदवून ठेवली आहे. असा एखादा प्रकार घडत असलाच तर तो म्हणतो तरी त्यात धोका आहे. अशा भूतकालीन घटनांपासून माणसाने अलिप्त राहायला हवं. तिथे धोका आहे. खऱ्या संपर्कात गेलात तर काय होईल कोणास कल्पना आहे? भूतकाळातली एखादी व्यक्ती दिसत असेल तर या काळाच्या उलथापालथीत तुमच्या जागांची अदलाबदल होईल. ती व्यक्ती तुमची जागा घेईल आणि त्याची जागा तुम्ही घ्याल आणि भूतकाळात गडप व्हाल किंवा त्या व्यक्तीबरोबर मागे भूतकाळात खेचले जाल. दोन्ही शक्यता भयंकर आहेत. माणसाची कल्पनाशक्ती चकित करून टाकणारी गोष्ट ही, हे मात्र खरं. पण चंदे, हा प्रकार एवढ्या एवढ्यातच व्हायला लागलाय, नाहीतर त्याचा खासच गवगावा झाला असता. हा वाडा पछाडल्याची एखादी आख्यायिकाच जन्माला आली असती, नाही का? मी येताच मला तो अनुभव आला. मग माझ्यातच काही विशेष आहे असं तुला वाटतं का? मी काय सांगणार, या रोजच्या अनुभवातल्या गोष्टी थोड्याच आहेत. वहीतला पुढचा कागद वाचत चंदी म्हणाली, ही बघ, आणखी एकाने एक कल्पना मांडली आहे. रेकॉर्ड प्लेअरवर रेकॉर्ड लावलेली असताना रेकॉर्डरवर जर एखादा चरा किंवा ओरखडा असेल तर सुई परत त्याच त्याच रेषेवरून फिरत राहते आणि गाण्याचे तेच तेच शब्द कानावर येतात. इथल्या प्रसंगात तशी पुनरावृत्ती दिसते, नाही का? मला तिचं म्हणणं मान्यच करावं लागलं. बिचारा, एक उसासा सोडून चंदी म्हणाली, त्याच त्याच अनुभवातून पुन्हा पुन्हा जावं लागत असेल. काय जीवाची तगमग होत असेल ना त्याची. चंदे, विनाकारण त्याच्यासाठी खंत करू नकोस. तो प्रसंग त्या क्षणांपुरताच मर्यादित आहे. तेवढ्याच त्या 5-25 क्षणांचा प्रक्षेप आपल्याला दिसतो. इथल्या बाल्कनीतल्या त्याच्या येरझारा घालून झाल्यावर तो त्याच्या रोजच्या आयुष्यातल्या मार्गाला लागलाही असेल. माझ्या शब्दांकडे चंदीचं कितपत लक्ष होतं कोणास ठाऊक. हातातलं पेन दातांवर आपटत ती म्हणाली, अशी रेकॉर्ड्स अडकली तर आपण त्या पिनच्या अलार्मला एखादा लहानसा धक्का देतो की रेकॉर्ड पुढे वाजायला लागते. चंदे, मी जरा मोठ्यानेच म्हणालो, त्या पिनामला धक्का देतात तसा काही विचार मनात आणलेला नाहीयेस ना? नाही नाही ते उद्योग करू नकोस बरं का.
अरे त्याची ती रोजची पायपीट पाहवत नाही रे मला. आणि तो काही धोकेबाज किंवा सूडकरी असा वाटतो का? अगदी साधा निरुपद्रवी जीव वाटतो की नाही? चंदे, आपल्याला सर्व सत्य माहीत नसतं. काच समोरून गुळगुळीत पारदर्शक दिसते, पण कडेवरून हात फिरवला की हात रक्तबंबाळ होतो. हे अगदीच पेसिमिस्ट आहेस तू श्री. सुखाने जगतो आहे ना तेवढं मला पुरे. ही नसती जीवघेणी साहस अंगावर घेण्याचा माझा स्वभावच नाही. Pessimist but a life pessimist. बरं, पुरे झाला वाद. उद्या रात्री येणार आहेस का? तू पुन्हा बाहेर बाल्कनीत जाणार आहेस? मी तर जाणारच. मग मीही येणार. मला यायलाच हवं नाही का? एक मूर्खपणा करत असला तर त्याला आवरायला दुसरा शहाणा बरोबर हवाच नाही का? Brave knight in armour, Chandi म्हणाली. आणि मग लगेच, श्री, मी थट्टेत बोलत होते बरं का. खरंच तू बरोबर आलास तर मला खूप धीर येईल. खरंच ये. एवढ्यात मी तिचा निरोप घेऊन वर झोपायला गेलो.